सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी लोक काहीही करताना दिसतात. एवढंच नाही तर लोक आपल्या जीवाची पर्वा न करता धक्कादायक स्टंट करायला कमी करत नाहीत. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एक व्हिडिओ समोर आलाय ज्यामध्ये एक मुलगी चक्क डोळ्यांना पट्टी बांधून स्टंट करत आहे. हा व्हिडिओ सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. एका मुलीचा स्टंट व्हिडिओ सध्या इंटरनेटवर जोरदार व्हायरल होत आहे. यामध्ये मुलीने चक्क साडी घालून डोळ्यावर पट्टी बांधून स्टंट केलेला आहे. व्हिडिओच्या पुढे नेमकं काय झालं पाहणं जास्त आवश्यककारकच आहे. मुलीचा स्टंट यशस्वी झाला की महागात पडला? व्हिडिओच्या शेवटी नेमकं काय झालं हे जास्त उत्सुकता वाढवणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रस्त्याच्या कडेला स्कूटी उभी असलेली आहे, ज्यावरून मुलगी उडी मारताना दिसत आहे. मुलीने साडी नेसून हा पराक्रम करून दाखवला आहे. मुलीने आधी डोळ्यावर पट्टी बांधलेली दिसत आहे, मग ती स्कूटीच्या मागच्या सीटवर टोकावर उभी राहिली आणि तिने हवेत उलटी उडी मारली. तोल गेल्याने ती खाली पडते आणि त्यानंतर उभी राहते. परंतु अशा प्रकारचे स्टंट करणे गरजेचे आहे का, अशा कमेंट्स आलेले आहेत.